कुंभ राशीचा साडेसातीचा तिसरा टप्पा. ही वेळ पुन्हा कधीच येणार नाही. शनिदेव देऊनच जाणार या सात अमूल्य गोष्टी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचं आयुष्य सध्या एका गूढ आणि अद्भुत वळणावर येऊन पोहोचलेलं आहे. साडेसातीचा तिसरा आणि अंतिम टप्पा सुरू आहे आणि हे केवळ काळाचे चक्र नाही, तर ब्रह्मदेवांनी आखून ठेवलेला नियतीचा अंतिम प्रयोग आहे. अनेक वर्षे चाललेली परीक्षा, संघर्ष, गूढ वेदना आणि अनुत्तरित प्रश्न या सगळ्याला आता उत्तर मिळणार आहे, पण एका अकल्पनीय रूपात. शनी हा एकमेव ग्रह आहे जो तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करत नाही, तर उधळून टाकलेलं आयुष्य पुन्हा जुळवून देतो. आणि कुंभराशीसाठी हा काळ म्हणजे केवळ अडथळ्यांची मालिका नसून नवीन आयुष्याचा आरंभ आहे. तिसऱ्या टप्प्यात जे घडतं ते आयुष्यभर तुमच्या बरोबर राहतं. जुनं आयुष्य, जुनी नाती, जुन्या चुका सगळ्याचं विसर्जन सुरू झालं आहे. या टप्प्यात शनिदेव तुमच्याकडून सर्व काही हिरावून घेतात जे खोटं आहे आणि त्याऐवजी तुम्हाला शाश्वत, शुद्ध, कर्मावर आधारित आयुष्य देऊन जातात. त्यामुळे या काळाकडे संकट म्हणून न पाहता एका दिव्य संधी म्हणून पाहणं गरजेचं आहे. कदाचित आज तुम्हाला वाटत असेल की काहीही स्पष्ट नाही, वाट हरवल्यासारखी झाली आहे. पण हाच तो क्षण आहे जिथे तुमचं खरं भाग्य, खरी ओळख आणि खरा उद्देश उलगडणार आहे. ही वेळ पुन्हा कधीच येणार नाही, कारण ही वेळ आहे पुनर्जन्माची. शनिदेव तुमच्यावर खुश असले की काय देऊन जातात? शनी हे केवळ कर्माचे दूत नाहीत, ते परम न्यायाधीश आहेत. ते नुसते शाप देत नाहीत, ते कर्तृत्वाचं फळ देखील देतात. आणि एकदा का शनिदेव कोणावर खुश झाले की त्या व्यक्तीचं जीवनचं चक्रच बदलून टाकतात. कुंभराशीच्या लोकांनी गेले कित्येक महिने किंवा वर्ष अंधारात वाटचाल केली आहे. अधुरी स्वप्न, तुटलेली माणसं, अपूर्ण प्रयत्न आणि अंतर्मनातलं खोल शून्य. पण या सगळ्या अंधाराला पार केल्यानंतर जेव्हा शनिदेव तुम्हाला आपल्या कृपादृष्टीत सामावून घेतात, तेव्हा ते खालील गोष्टी नक्कीच देऊन जातात. एक, सत्याचा विजय. तुमचं कितीही नुकसान झालं असो, तुमचं खरं बोलणं, प्रामाणिक वागणं आणि निस्वार्थ सेवा या सर्व गोष्टींचं फळ शनिदेव तुमचं सत्य प्रस्थापित करून देतात. तुम्ही ज्याच्या बाजूने उभे होता ती बाजू शेवटी जिंकते. दोन, मनाची शांतता व आत्मबळ.
जगाने तुम्हाला कितीही वागवले तरी शनीचं वरदान म्हणजे मनाची शांतता. जे इतर ग्रह द्यायला विसरतात ते शनिदेव तुम्हाला मधून मधून स्वतःशी जोडून देतात. हीच शांतता म्हणजे खरं वैभव. तीन. गूढ अंतर्ज्ञान व दिशा. शनी जेव्हा खुश असतो तेव्हा तुम्हाला एक अदृश्य मार्गदर्शन मिळतं. जणू काही तुमच्या निर्णयामागे एखादा दैवी बळ काम करतंय. तुमच्या अंतर्मनात जे वाटतंय ते घडू लागतं, कारण तुमचं तृतीय नेत्र जागृत होऊ लागतं. चार. सन्मान आणि प्रतिष्ठा. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, ज्यांनी हसून दुर्लक्ष केलं, त्यांच्याच समोर शनिदेव तुमचं खरं मूल्य दाखवतात. समाज, कुटुंब, कार्यक्षेत्र सर्व ठिकाणी तुम्हाला सन्मानाने ओळख दिली जाते. पाच. शाश्वत आणि खरे नाते. शनी तात्पुरती माणसं दूर करतो, पण नंतर तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती किंवा अशी नाती आणतो जे आयुष्यभरासाठी आधार बनतात. हे नातं हे केवळ भावनिक नसतं, तर आध्यात्मिक बंधन असतं. सहा. धन, स्थैर्य आणि पुनर्बांधणी. कष्टांची किंमत शनिदेव नक्कीच देतात. जिथे तुम्ही हरवले होते तिथेच नवीन संधी, आर्थिक स्थैर्य आणि संपत्तीचा साठा उगम पावतो. पण हे फक्त त्यांनाच मिळतं जे खरे आणि शुद्ध राहतात. सात. एक नवीन आयुष्य म्हणजे पुनर्जन्म. सर्वात मोठं वरदान म्हणजे शनिदेव तुमचं आयुष्य पुन्हा एकदा सुरू होण्याची संधी देतात. तुमच्या आतल्या माणसाचं नव्याने घडणं, जुने दोष जाऊन नवे गुण निर्माण होणं, हीच खरी पुनर्जन्माची प्रक्रिया असते. शनी म्हणजे केवळ तपासणारा ग्रह नाही, तो आयुष्य घडवणारा शिक्षक आहे. तो जेव्हा नाराज असतो तेव्हा कठोर शिक्षा देतो, पण जेव्हा तो खुश होतो तेव्हा जगातील कोणताही ग्रह देऊ शकत नाही अशी दिव्यता, ताकद आणि स्थैर्य देऊन जातो. कुंभराशीसाठी साडेसातीचा तिसरा टप्पा म्हणजे शनिदेवांची शेवटची परीक्षा. पण योग्य पार केल्यास शनीची कृपा तुम्हाला पिढ्यानपिढ्या साथ देईल. एक. कर्माचे फळ. सत्याला न्याय मिळणारच. कुंभराशीच्या लोकांनी गेल्या अनेक वर्षात खूप सहन केलंय. विनाकारण दोष, दुर्लक्ष, अपमान आणि संघर्ष. पण हे सारे निरीक्षण शनी करत असतो. तिसऱ्या टप्प्यात शनिदेव प्रत्येक कर्माचा सूक्ष्म हिशोब चुकवून न देता पूर्ण न्याय देतात. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांना शिक्षा मिळते. ज्या गोष्टी तुम्ही इमानदारीने केल्यात त्यांची योग्य किंमत आता मिळते. आणि विशेष म्हणजे लोक स्वतःहून तुमचं महत्त्व ओळखायला लागतात. हा काळ म्हणजे कर्माच्या न्यायाचा कालखंड आहे, ज्यात फसवणूक करणारा मागे पडतं आणि खरं प्रामाणिक उभं राहतं.
दोन. शत्रूंचा नाश. गुप्त शत्रू उघडे पडणार. तुमच्या आजूबाजूला काही असे लोक असतात जे सामोरून हसतात पण मागून विघ्न घालतात. शनिदेव तिसऱ्या टप्प्यात याच अशुभ प्रवृत्तीचा नाश करतात. मित्राच्या रूपात लपलेले शत्रू आता स्वतःच उघडे पडतील. कोण तुमच्यावर डोळा ठेवून बसलंय, कोण सतत अडथळा करतंय, याचा तुमच्याही नकळत निकाल लागतो. तुमचं मानसिक, भावनिक आणि सामाजिक संरक्षण वाढतं. हे शत्रू संपतात ते फक्त बाह्य नव्हे, तर अंतःकरणातली भीती, न्यूनगंड, गोंधळ हे सुद्धा नष्ट होतात. तीन. आध्यात्मिक जागृती, आत्मशोधाची सुरुवात. तिसरा टप्पा म्हणजे आध्यात्मिक पुनर्जन्माचा क्षण असतो. या काळात तुम्हाला खूप काही सोडावं लागतं, पण त्याचवेळी तुमच्या आत एक नवा प्रकाश निर्माण होतो. ध्यान, मंत्र, एकांत, नैसर्गिक शक्तींशी एकात्मता याकडे तुमचं लक्ष जातं. तुम्ही आतल्या आवाजाला ऐकायला शिकता, जे शनीचं सर्वोच्च वरदान आहे. तुमचं आयुष्य फक्त भौतिक गोष्टीपुरतं मर्यादित राहत नाही, तर एक अर्थपूर्ण दिशा घेऊन चालू लागतं. ही जागृती म्हणजे शनीने दिलेलं तुम्हाला एक अदृश्य शस्त्र, जे तुम्हाला कोणत्याही वळणावर अडखळू देत नाही. चार. गंभीर निर्णय, जे आयुष्याचे वळण बदलतात. तिसऱ्या टप्प्यात शनी तुम्हाला कठीण पण निर्णायक निवडीसमोर उभं करतो. जुनी नोकरी सोडावी की नव्या संधीचा स्वीकार करावा, नातं टिकवावं की साचलेल्या वेदनेतून बाहेर पडावं, परदेश प्रवास घ्यावा की स्वतःचा व्यवसाय सुरू करावा, या प्रश्नांच्या उत्तरातच तुमचं आयुष्य बदलणारं वळण दडलेलं असतं. शनी या निर्णयात तुमचं मार्गदर्शन करतो. फक्त तुम्ही स्वतःवर आणि नियतीवर विश्वास ठेवावा लागतो. निर्णय जरी कठीण वाटले तरी त्यातून मिळणारी दिशा अमूल्य असते. पाच. व्यक्तिगत प्रतिष्ठा व आर्थिक स्थैर्य. कधीकधी आपण खूप मेहनत करतो, पण समाज त्याला मान देत नाही. तिसऱ्या टप्प्यात शनिदेव तुमच्या संघर्षाची सार्वजनिक दखल घेऊन देतात. कार्यालयात तुम्हाला जबाबदारी मिळते, पदोन्नती होते. जे तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते ते आता तुमचं मत विचारतात. आर्थिकदृष्ट्या हळूहळू स्थिरता, नवीन उत्पन्नाच्या संधी, गुंतवणुकीचे लाभ दिसायला लागतात. शनीची कृपा आल्यावर स्थैर्य हे फक्त पैशाचं नसतं, ते मनाचं, प्रतिष्ठेचं आणि आयुष्याचा पाया मजबूत होण्याचं असतं. सहा. खोट्या नात्यांचं विसर्जन, खरं प्रेम हाती लागेल. शनी खोटं काहीही सहन करत नाही, मग ते नातं असो की भावना. जे नातं तुम्हाला सतत त्रास देतं, मनोधक्का पोहोचवतं, ते आता तुटणारच. पण त्याच वेळी कोणीतरी शुद्ध मनाने तुमचं खरं साथ देणार माणूस तुमचं आयुष्य बदलायला येतो. भावनिक दृष्टिकोनातून तुम्ही आता देणारे न राहता स्वतःसाठी जगणारे होता.
ही नात्यांची पुनर्रचना ही नशिबाची नवीन मांडणी असते, जिथे खोटं हरवतं आणि खरं उगम पावतं. सात. ध्येयपूर्ण जीवनाची सुरुवात, पुनर्जन्माची वेळ. शेवटी साडेसातीचा तिसरा टप्पा म्हणजे जुनं सोडून नव्याने घडण्याची वेळ. तुम्ही आता चुकांपासून शिकलेले असता. तुम्ही स्वतःचं आयुष्य स्वतः आकारायला शिकता. तुम्हाला मी कोण आहे आणि मला कोण व्हायचं आहे याचं उत्तर स्पष्ट वाटायला लागतं. शनिदेव तुमचं आयुष्य पुन्हा नव्याने लिहायला सुरुवात करतात आणि हाच खरा पुनर्जन्म असतो. विशेष संकेत. ब्रह्मांड तुमच्याशी बोलतंय, ओळखा हे इशारे. तिसऱ्या टप्प्यात शनिदेव सरळपणे तुमच्याशी संवाद करत नाहीत, पण ते घटनांतून, स्वप्नांतून, शारीरिक लक्षणातून संकेत देतात. हे संकेत तुमचं आयुष्य बदलण्यासाठी आलेले असतात. त्यांना दुर्लक्ष केल्यास संधी हातातून निसटू शकते. स्वप्नात पाणी, वडवृक्ष, कावळा, शंकराचे मंदिर दिसणं हे आध्यात्मिक प्रगतीचे संकेत आहेत. स्वप्नात चालणं, गडद रस्ता, गडगडाट, काहीतरी वेगळं करायचं आहे, जुनं सोडायचं आहे याची जाणीव. एखादी व्यक्ती अचानक दूर जाणं म्हणजे नात्यांतून शुद्धीकरण सुरू आहे. रोजच्या जीवनात चुकूनही लाकडाच्या काठीला, शंकराच्या फोटोलाच धक्का लागणं, तुळशीला स्पर्श होणं किंवा अनाहूत ध्यानात जाणं ही शनिकृपेची सॉफ्ट चेतावणी असते. मंदार फुलांचा सुगंध, अचानक आलेले पिंपळ किंवा वडाचं पान, काळ्या कुत्र्याचा पाठलाग करणं हे तुम्ही योग्य मार्गावर आहात असा आश्वासक संदेश असतो. हे सगळी ब्रह्मांडातील दिव्य संकेत आहेत. जेव्हा जीवन बदलायचं असतं तेव्हा शनी तुम्हाला हे आधी सांगूनच जातो. विशेष काळजी, या गोष्टी दुर्लक्षित केल्यात तर शनी अजून कठोर होतो. शनीच्या तिसऱ्या टप्प्यात एखादी चुकीची कृती तुमचं मोठं नुकसान करू शकते. त्यामुळे स्वतःच्या वागण्यावर अत्यंत सतर्कता आवश्यक आहे. अहंकार वाढू देऊ नका, कारण शनी हे नम्र लोकांचे संरक्षक आहेत. अभिमान, उन्मत्त वर्तन तुमचा सर्व पुण्य हरवून टाकू शकतं. खोटं बोलणं, फसवणूक करणं यासाठी शनी अतिशय कठोर शिक्षा देतो.
वृद्धांचे, गरिबांचे आणि प्राणीमात्रांचे अपमान करू नका. त्यांच्या माध्यमातून शनी तुम्हाला पाहत असतो. थकवा, गुडघेदुखी, पाठदुखी, अचानक थंडी जाणवणं, वारंवार झोप येणं या शरीर संकेतांकडे दुर्लक्ष करू नका. ही तुमचं चेतावणी असते. नात्यात गैरसमज झाले तर ते टाळू नका, स्पष्टतेनं सामोरे जा. शनीच्या कृपेचा काळ असला तरी त्याची परीक्षा अजूनही सुरूच असते. संयम, सच्चाई आणि नम्रता राखणं हेच सर्वात मोठे उपाय आहेत. ही वेळ पुन्हा येणार नाही. कुंभराशीसाठी साडेसातीचा हा तिसरा आणि अंतिम टप्पा म्हणजे नशिबाची पुन्हा रचना होण्याचा काळ आहे. तुमचं संपूर्ण आयुष्य जसं आजवर होतं त्यापेक्षा वेगळं घडू शकतं, जर तुम्ही या काळातलं एक एक इशारा समजून घेतला आणि योग्य मार्ग स्वीकारला. ही वेळ तुम्हाला तोडते, पण तीच तुम्हाला नवीन रूपात पुन्हा घडवते.
ही वेळ काही लोकांपासून दूर करते, पण त्याऐवजी खरी साथ मिळवून देते. ही वेळ तुमचं जुनं मी मोडते, पण त्यातून शुद्ध, जागरूक, आत्मसन्मानित मी निर्माण करते. ही वेळ परत येणार नाही. ही वेळ तुमची परीक्षा नाही, ही वेळ तुमचा पुनर्जन्म आहे. फक्त शनिदेवावर श्रद्धा ठेवा, कर्म चांगलं ठेवा आणि शांत मनाने परिवर्तन स्वीकारा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.